जगातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्तींपैकी एक elon musk यांच्याशी संबंधित एका दाव्याची जोरदार चर्चा होताना दिसते. अलीकडील काही बातम्यांनुसार मस्क हे जगभरातील महिलांना शुक्राणू दान करत आहेत आणि त्यांच्या मुलांची एक फौज तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, अशी चर्चा जागतिक स्तरावरती गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. विशेषतः जपानमधील एका उच्चपदस्थ महिलेला त्यांनी शुक्राणू पुरवल्याचा दावा समोर आला आहे. या व्हिडिओत आपण या प्रकरणाची सत्यता, त्यामागील कारणे आणि याचे सामाजिक नैतिक परिणाम यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Elon Musk जे tesla, स्पेसएक्स आणि एक्स या प्लॅटफॉर्मचे प्रमुख आहेत, त्यांनी नेहमीच त्यांच्या वेगळ्या व बोल्ड विचारांनी आणि कृतींनी जगाचे लक्ष वेधले. त्यांनी सध्या 14 मुलांना जन्म दिला आहे, जे 4 वेगवेगळ्या महिलांपासून त्यांना झालेले आहेत. त्यात त्यांच्या आधीच्या पत्नी जस्टिन विल्सन, गायिका ग्राइम्स, न्यूरोलिंकची कार्यकारी shivon zillis आणि लेखिका ॲशले सेंट क्लेअर यांचा समावेश आहे. मात्र the wall street journal यांच्या अहवालानुसार मस्क यांची ही संख्या काही जास्त असू शकते. त्यांनी त्यांच्या एक्स प्लॅटफॉर्मचा वापर करून अनेक महिलांशी संपर्क साधला आणि त्यांना शुक्राणू दानाचा प्रस्ताव दिला, ज्यामुळे त्यांची मुलांची फौज तयार होऊ शकते. विशेष म्हणजे जपानमधील एका प्रभावशाली महिलेला त्यांनी शुक्राणू पुरवल्याचा दावा आहे, ज्याची मागणी जपानी अधिकाऱ्यांनी केल्याचे सांगितले जाते. elon musk यांचा हा प्रयत्न त्यांच्या दीर्घकालीन विचारसरणीशी जोडला गेलेला आहे. मस्क यांनी अनेकदा घसरणारी जन्मदर आणि मानवजातीच्या भवितव्यासाठी त्याचे धोके यावर भाष्य केले आहे. त्यांच्या मते सभ्यतेच्या अस्तित्वासाठी बुद्धिमान आणि सक्षम लोकांनी अधिक मुले जन्माला घालणे गरजेचे आहे. याच विचाराने प्रेरित होऊन मस्क यांनी असा दावा केला आहे की त्यांना लेगियन म्हणजेच एक मोठी संख्या असलेली मुलांची फौज तयार करायची आहे. यासाठी ते सरोगसी आणि शुक्राणुदान यांसारख्या पद्धतीचा अवलंब करत आहेत. उदाहरणार्थ ॲशले सेंट क्लेअर यांनी सांगितले की मस्क यांनी त्यांना 1.5 कोटी डॉलर्स आणि दरमहा 1 लाख डॉलर्स देण्याची ऑफर दिली होती, परंतु यासाठी त्यांना मस्क यांचे नाव गुप्त ठेवावे लागले. जपानच्या संदर्भात the wall street जर्नलच्या अहवालानुसार मस्क यांना 2023 मध्ये जपानी अधिकाऱ्यांनी एका उच्चपदस्थ महिलेसाठी शुक्राणू दान करण्याची विनंती केली होती. यामागील कारण स्पष्ट नाही, परंतु जपानमधील घसरणारा जन्मदर आणि लोकसंख्येची आव्हाने यांच्याशी याचा संबंध असू शकतो. याशिवाय जपानमधील क्रिप्टोकरन्सी प्रभावक टिफनी फॉंग यांनीही असा दावा केला आहे की मस्क यांनी त्यांना थेट मेसेज पाठवून मुलांना जन्म देण्याचा प्रस्ताव दिला होता. मात्र फॉंग यांनी हा प्रस्ताव नाकारला, कारण त्या पारंपरिक कुटुंब संरचनेत विश्वास ठेवतात.
या सर्व दाव्यांमुळे मस्क यांच्या कृतींवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मस्क यांच्या या कृतींमुळे अनेक नैतिक आणि सामाजिक प्रश्न उपस्थित झाले आहेत. पहिला प्रश्न शुक्राणुदानाच्या सुरक्षिततेचा. भारतातील असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी नियमन कायदा 2021 नुसार शुक्राणुदानासाठी कठोर नियम आहेत, जसे की दाता हा 21 ते 55 वयाचा असावा आणि त्याचे शुक्राणू फक्त एका जोडप्यासाठी वापरले जावे. मात्र मस्क यांच्या बाबतीत असे कोणतेही नियम पाळले गेले नसल्याचे दिसते. दुसरे, यामुळे दानाद्वारे जन्मलेल्या मुलांच्या ओळखीचा आणि त्यांच्या मानसिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. तिसरे असे की मस्क यांचे आर्थिक प्रलोभन आणि गुप्ततेच्या करारांमुळे महिलांवर दबाव येण्याची शक्यता आहे, जे नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे. elon musk यांचे शुक्राणू दान आणि मुलांची फौज तयार करण्याचे दावे हे त्यांच्या दूरदृष्टी आणि वादग्रस्त व्यक्तिमत्वाचे आणखीन एक उदाहरण आहे. मात्र यामुळे निर्माण होणारे नैतिक, कायदेशीर आणि सामाजिक प्रश्न दुर्लक्षित करता येणार नाहीत. मस्क यांची ही कृती खरोखरच मानवजातीच्या भवितव्यासाठी आहे की त्यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेचा तो एक भाग आहे, हे आता वेळच ठरवेल. परंतु यांसारख्या कारनाम्यांमुळे ते नेहमीच चर्चेत राहत आलेले आहेत हे नक्की.